नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या या तासिकेत हार्दिक स्वागत. आज आपण इयत्ता दहावी विषय भूगोल प्रकरण आठवे अर्थव्यवस्था आणि व्यवसाय हे प्रकरण शिकणार आहोत. प्रास्ताविक. प्रस्तुत पाठात भारत व ब्राझील या देशातील अर्थव्यवस्थांचा अभ्यास करण्यासाठी या देशातील राष्ट्रीय उत्पन्नाचा, दरडोई उत्पन्नाचा व प्रमुख व्यवसायांचा तौलनिक अभ्यास आपण करणार आहोत. हा अभ्यास करण्या अगोदर आपण तीन संकल्पना पाहणार आहोत. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय, स्थूल राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे काय व दरडोई उत्पन्न म्हणजे काय. राष्ट्रीय उत्पन्न, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, देशाच्या सीमेच्या आत एखाद्या ठराविक कालावधीत निर्माण झालेल्या सर्व वस्तू व सेवांच्या बाजारभावांची एकूण बेरीज म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. स्थूल राष्ट्रीय उत्पन्न, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट. स्थूल राष्ट्रीय उत्पन्न हे नागरिक तत्वावर आधारित देशाचे उत्पन्न आहे. देशाच्या नागरिकांनी परदेशात कमावलेले उत्पन्न आणि परकीयांनी आपल्या देशात कमावलेले उत्पन्न यांचा फरक राष्ट्रीय उत्पन्नात मिळून स्थूल राष्ट्रीय उत्पाद काढला जातो. वार्षिक दरडोई उत्पन्न, पर कॅपिटा इन्कम. वार्षिक दरडोई उत्पन्न हे एखाद्या विशिष्ट क्षेत्रात राहणाऱ्या प्रति व्यक्तीचे वार्षिक सरासरी उत्पादनाचे मोजमाप करते. हे मोजमाप त्या क्षेत्राचे एकूण उत्पन्न व एकूण लोकसंख्या यांचा भागाकार करून काढले जाते. देशाचे दरडोई उत्पन्न हे राष्ट्रीय उत्पन्न व एकूण लोकसंख्या यांची सरासरी करून काढले जाते. राष्ट्राच्या एकूण उत्पन्नाला लोकसंख्येने भागले तर येणारे उत्तर हे दरडोई उत्पन्न दर्शवते. आता आपण देशांच्या संदर्भातली थोडी माहिती पाहूया. भारत. भारताची मिश्र व विकसनशील अर्थव्यवस्था आहे. भारताचे लोकसंख्येचे प्रमाण ब्राझील व अमेरिकेच्या तुलनेत जास्त आहे. स्थूल राष्ट्रीय उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेने जास्त असले तरीही लोकसंख्या जास्त असल्याने भारतातील दरडोई उत्पन्न ब्राझीलच्या तुलनेत कमी आहे.
ब्राझील. ब्राझीलची मिश्र व विकसनशील अर्थव्यवस्था आहे. ब्राझीलचे लोकसंख्येचे प्रमाण भारताच्या व अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाच्या तुलनेने कमी आहे. ब्राझीलचे स्थूल राष्ट्रीय उत्पन्न भारताच्या तुलनेत कमी असले तरीही लोकसंख्या मर्यादित असल्याने ब्राझीलमधील दरडोई उत्पन्न भारताच्या तुलनेत जास्त आहे. अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा देश भांडवलप्रधान व विकसित देश आहे. भारत व ब्राझील या दोन्ही देशांच्या तुलनेत स्थूल राष्ट्रीय उत्पन्न खूप जास्त आहे. तसेच दरडोई उत्पन्नसुद्धा खूप जास्त आहे. अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाची लोकसंख्या भारताच्या तुलनेत कमी आहे व ब्राझीलच्या तुलनेत जास्त आहे. अनेक स्वामित्व हक्क, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, यांत्रिक बळाचा अधिक वापर यामुळे स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाच्या आणि राष्ट्रीय दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत भारत व ब्राझील या देशांच्या तुलनेत खूप पुढे आहे. स्थूल राष्ट्रीय उत्पन्न तीन देशांच्या संदर्भात आपल्याला आता बघायचं आहे. आकृती आठ पॉईंट एक यामध्ये ब्राझील, भारत, संयुक्त संस्थाने यांचे स्थूल राष्ट्रीय उत्पन्न सन एकोणीसशे साठ ते दोन हजार सोळा मधील आहे. दशलक्ष यू एस डॉलरमध्ये आहे. निळा रंग ब्राझीलचा स्तंभालेख आहे. लाल रंग भारताचे उत्पन्न दाखवतो आणि हिरवा रंग अमेरिकेतील संयुक्त संस्थानाचे उत्पन्न दाखवतो. या आलेखाचे वाचन केल्यानंतर काही प्रश्न आपल्याला इथे दिलेले आहेत, ते आपण सोडवूया. प्रश्न पहिला, दोन हजार सोळा साली कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वाधिक होते व किती? दोन हजार सोळा साली अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वाधिक होते व ते सुमारे अठराशे पन्नास दशलक्ष यू एस डॉलर होते. दुसरा प्रश्न, ब्राझील आणि भारत यांची तुलना करता एकोणीसशे ऐंशी साली कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते? उत्तर, ब्राझील आणि भारत यांची तुलना करता एकोणीसशे ऐंशी साली ब्राझीलचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते. प्रश्न तिसरा, ब्राझील आणि भारत यांची तुलना करता दोन हजार सोळा साली कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते? ब्राझील आणि भारत यांची तुलना करता दोन हजार सोळा साली भारताचे राष्ट्रीय उत्पन्न अधिक होते. प्रश्न चौथा, दोन हजार सोळा साली भारत व ब्राझील या देशांमधील स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील फरक सांगा. दोन हजार सोळा साली भारत व ब्राझील या देशांमधील स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील फरक हा सुमारे दहा दशलक्ष यू एस डॉलर इतका होता. प्रश्न पाचवा, साल दोन हजार सोळामधील विकसित राष्ट्रे व विकसनशील राष्ट्रे यांच्या स्थूल उत्पन्नातील फरक सांगा. साल दोन हजार सोळामधील विकसित राष्ट्रे व विकसनशील राष्ट्रे यांच्या स्थूल उत्पन्नातील फरक सुमारे सोळाशे ऐंशी ते सोळाशे नव्वद दशलक्ष यू एस डॉलर इतका होता. दोन्ही देशातील विविध क्षेत्रांतील मालकीबाबतचा तक्ता खाली दिला आहे. ब्राझीलप्रमाणे भारतासंदर्भात माहिती भरा व तक्ता पूर्ण करा. भारत, त्यानंतर क्षेत्र विभाग आणि ब्राझील अशा रीतीने हा तक्ता आहे. पहिला व्यवसाय आहे बँकांचा व्यवसाय. ब्राझील खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी, भारतात सुद्धा खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी. त्यानंतर रेल्वे, ब्राझील खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी आणि भारतात मुख्यत्वे सार्वजनिक. विमान वाहतूक, ब्राझीलची खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी, भारताची सुद्धा खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी. विद्युत निर्मिती, ब्राझील मुख्यत्वे सार्वजनिक आणि भारताची सुद्धा मुख्यत्वे सार्वजनिक. त्यानंतर लोहाद आणि पोलाद उद्योग, ब्राझील मुख्यत्वे सार्वजनिक, भारतसुद्धा मुख्यत्वे सार्वजनिक. पुढे आरोग्य, ब्राझील खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्रात, भारत खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही क्षेत्रात. त्यानंतर शिक्षण, ब्राझील मुख्यत्वे सार्वजनिक, काही खाजगी, भारत खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी. त्यानंतर दूरसंचार, खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी, भारतात सुद्धा खाजगी आणि सार्वजनिक दोन्ही ठिकाणी. आता प्रश्न विचारलाय, तुम्ही पूर्ण केलेल्या तक्त्यांच्या आधारे या दोन्ही देशातील अर्थव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे ते सांगा. आपण पाठी आधीच पाहिलं की दोन्ही देशांची अर्थव्यवस्था मिश्र आहे, विकसनशील आहे.
भौगोलिक स्पष्टीकरण. अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार कोणते ते आता आपण पाहिलेलंच आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था, मिश्र अर्थव्यवस्था. तसेच अर्थव्यवस्थेतील विविध व्यवसायांचे वर्गीकरण आपण शिकलो आहोत. हे व्यवसाय कोणते तर प्राथमिक व्यवसाय, द्वितीयक व्यवसाय आणि तृतीयक व्यवसाय. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था ही त्या देशातील व्यवसाय, त्यांचे प्रकार यावर अवलंबून असते. आता एक तक्ता दिलेला आहे. खालील तक्त्यात काही व्यवसाय दिले आहेत, त्यांचे वर्गीकरण करा, योग्य रकान्यात बरोबर अशी खूण करा. क्रिया आहेत, त्यानंतर प्राथमिक, द्वितीयक आणि तृतीयक हे व्यवसाय दिले आहेत. पहिल्यांदाच विचारलंय दूरदर्शन प्रसारण हा तृतीयक प्रकारचा व्यवसाय आहे. मधमाशा पालन हा प्राथमिक स्वरूपाचा व्यवसाय आहे. काथ्या आणि दोरी तयार करणे हा प्राथमिक प्रकारचा व्यवसाय आहे. गूळ तयार करणे हा द्वितीयक प्रकारचा व्यवसाय आहे. नांगराचा फाळ बनवणे हा द्वितीयक प्रकारचा व्यवसाय आहे. घराचे बांधकाम हा तृतीयक प्रकारचा व्यवसाय आहे. लोह खनिज काढणे हा प्राथमिक स्वरूपाचा व्यवसाय आहे. वाहन निर्मिती हा द्वितीयक प्रकारचा व्यवसाय आहे. भात उत्पादन हा प्राथमिक प्रकारचा व्यवसाय आहे. अध्यापन हा तृतीयक प्रकारचा व्यवसाय आहे. बस चालवणे हा तृतीयक प्रकारचा व्यवसाय आहे. निवासाची व जेवणाची सोय करणे हा सुद्धा तृतीयक प्रकारचा व्यवसाय आहे. आता ह्यानंतर आपण आकृती आठ पॉईंट दोन पाहणार आहोत. विभाजित वर्तुळात दोन्ही देशातील स्थूल आंतरदेशीय उत्पादनाचे योगदान दिले आहे आणि त्या देशातील लोकसंख्येची विविध व्यवसायातील टक्केवारी दिली आहे. या विभाजित वर्तुळांचा काळजीपूर्वक अभ्यास करा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा बरं, ह्या चार विभाजित वर्तुळे दिलेली आहेत. ब्राझील आणि भारत. स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यवसायनिहाय योगदान दोन हजार सोळा, व्यवसायात कार्यरत असणाऱ्या लोकसंख्येची टक्केवारी दोन हजार सोळा. त्यानंतर रंग दिले. प्राथमिक व्यवसाय निळा रंग आहे, द्वितीयकसाठी लाल रंग आहे आणि तृतीयकसाठी करडा रंग आहे. आणि आता आपल्याला ह्यावरील प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पहा बरं, वरची जी दोन विभाजित वर्तुळं आहेत, स्थूल आंतरदेशीय उत्पादनात व्यवसायनिहाय योगदान, ब्राझील पहा.
प्राथमिक व्यवसायात गुंतलेली लोकसंख्या आहे स्थूल आंतरदेशीय उत्पादनातील योगदान आहे पाच पॉईंट पाच. त्यानंतर द्वितीय क्षेत्रातील योगदान आहे सत्तावीस पॉईंट पाच टक्के आणि तृतीय क्षेत्रातील योगदान आहे सदुसष्ट टक्के. त्यानंतर भारत, प्राथमिक स्वरूपाचे योगदान आहे प्राथमिक व्यवसायातील सतरा, द्वितीयक व्यवसायातील योगदान सव्वीस टक्के आहे आणि तृतीयक स्वरूपातील योगदान सत्तावन्न टक्के आहे. त्यानंतर खालची जी दोन विभाजित वर्तुळे आहेत, व्यवसायात कार्यरत असणाऱ्या लोकसंख्येची टक्केवारी दोन हजार सोळा. तर ब्राझीलमध्ये प्राथमिक व्यवस व्यवसायात कार्यरत असणारी लोकसंख्या दहा टक्के आहे. द्वितीयक व्यवसायात कार्यरत असणारी लोकसंख्या एकोणीस टक्के आहे आणि तृतीय व्यवसायात कार्यरत असणारी लोकसंख्येची टक्केवारी एकाहत्तर टक्के आहे. तर भारत प्राथमिक व्यवसायात गुंतलेली लोकसंख्येची टक्केवारी अठ्ठेचाळीस पॉईंट आठ टक्के आहे. द्वितीय व्यवसायात गुंतलेले लोकसंख्येची टक्केवारी चोवीस पॉईंट तीन टक्के आहे. तर तृतीय व्यवसायात गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी सव्वीस पॉईंट नऊ टक्के आहे. आता आपण ह्या आकृतीचं व्यवस्थित वाचन केलेले आहे. आता आपण ह्या आकृतीवरील प्रश्न सोडवूया. प्राथमिक व्यवसायामध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी कोणत्या देशात जास्त आहे? उत्तर आहे भारत. स्थूल आंतरदेशीय उत्पादनात कोणत्या देशात तृतीय व्यवसायांचे योगदान अधिक आहे? उत्तर आहे ब्राझील. स्थूल आंतरदेशीय उत्पादनात द्वितीयक व्यवसायांचा हिस्सा कोणत्या देशात जास्त आहे? उत्तर आहे ब्राझील. भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे असे म्हणता येईल का? ते सकारण सांगा. उत्तर, भारताप्रमाणे ब्राझीलची अर्थव्यवस्था शेतीवर आधारित आहे असे म्हणता येणार नाही. कारण एक, भारतात प्राथमिक व्यवसायांमध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी अठ्ठेचाळीस पॉईंट आठ इतकी आहे. याउलट ब्राझीलमध्ये प्राथमिक व्यवसायांमध्ये गुंतलेल्या लोकसंख्येची टक्केवारी केवळ दहा इतकी आहे. दोन, भारतात प्राथमिक व्यवसायांचा स्थूल आंतरदेशीय उत्पादनातील हिस्सा सतरा टक्के आहे. याउलट ब्राझीलमध्ये प्राथमिक व्यवसायांचा स्थूल आंतरदेशीय उत्पादनातील हिस्सा केवळ पाच पॉईंट पाच टक्के आहे. विद्यार्थ्यांनो, पुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.